नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या क्राईम वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज मी तुम्हाला जी कहाणी सांगणार आहे ती कहाणी माणुसकीला काळीमा फासणारी आहे. ती कहाणी तुमचं आमचं मन हेलावून टाकणारी आहे. ती कहाणी एका छोट्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची आहे. ही कहाणी एका अशा अल्पवयीन मुलीची आहे जिने कधी स्वप्नात विचारही केला नसेल. ही कहाणी एका अशा चिमुकलीची आहे जिच्यासोबत जे कृत्य झालं ते माणुसकीला काळीमा फासणारं होतं. ही कहाणी आहे एका अल्पवयीन मुलीची जिच्यासोबत दुष्कर्म झाला. अकरा वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या आईसोबत काही कामास्तव चालली होती. वाटेत तिचा हात निसटला आणि ती हरवली. त्या क्षणी तिला एक तेरा वर्षीय संघर्षबाधित मुलगी भेटते आणि ती तिला बुवापाडा परिसरात घेऊन जाते. तेरा वर्षीय संघर्षबाधित मुलगी त्या अल्पवयीन मुलीला बुवापाडा परिसरात एका रिक्षात घेऊन जाते आणि तिथे तिच्या अल्पवयीन मित्रासोबत तिच्यावरती दुष्कर्म केले जातात. ही घटना इतकी निंदनीय होती की एका अल्पवयीन मुलाकडूनच एका छोट्या अल्पवयीन मुलीसोबत दुष्कर्म केले जातात. अल्पवयीन मुलगी स्वतःचा बचाव करून त्या घटनास्थळावरून पळून घटनास्थळावरनं पळ काढल्यानंतर ती मुलगी अंबरनाथ स्टेशन नजदीकच अंबरनाथ पोलिसांना सापडते. तिला मेडिकल नंतर सुखरूप आपल्या घरी सोडलं जातं. सदर प्रकार हा मुलीने पोलिसांना सांगितल्यानंतर आरोपीला अटक केली जाते आणि पॉस्को अंतर्गत त्याच्यावर कारवाई देखील केली जाते. बदलापूरकरांनो, तुम्ही देखील सावध राहा. आपल्या मुलांना गर्दीच्या ठिकाणी एकटं पाठवू नका आणि जर पाठवाल तर त्यांच्यासोबत तुम्ही देखील राहा, जेणेकरून अशा घटना होणार नाही. ही घटना इतकी निंदनीय आहे की या घटनेचा संपूर्ण राज्यभर तीव्र निषेध केला जातोय. तुर्तास इतकंच. तोपर्यंत पाहत रहा ठळक वार्ता. जय हिंद.
तेरा सात दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर दहा अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन कंसात आय पासष्ट दोन सत्तर दोन तीनशे एक्कावन्न दोन सह पोक्सो कलम कायदा चार सहा आठ दहा प्रमाणे फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्या दाखल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात बारा तारखेला एक अल्पवयीन मुलगी तिच्या आजीचा हात सोडून निघून गेली होती, अकरा वर्षाची, आणि ती दिवसभर इकडे तिकडे भटकल्यानंतर ती अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीत खडी मशीन बुवापाडा या साईडला काही एक तिची तेरा वर्षाची एक दुसरी विधी संघर्षग्रस्त मुलगी तिला त्या साईडला घेऊन गेली आणि त्या ठिकाणी तिच्यावर एका मुलाने जबरी संभोग केला, रिक्षामध्ये जबरी संभोग केला. सदर प्रकरणी अंबरनाथ पोलीस स्टेशनला तिच्या वडिलांनी मुलगी आईचा हात सोडून निघून गेल्याबाबत सांगितलं असता अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ त्या मुलीचा शोधाशोध केला. ती मुलगी स्टेशन परिसरात मिळून आली आणि तिला चौकशी केल्यानंतर हा झाला प्रकार त्या मुलीकडून समजल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करून सदर प्रकरणी सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये चार नाबालिक आहेत आणि दोन इतर आरोपी आहेत. सदर प्रकरणी पुढील सखोल तपास चालू आहे.
तर सदर प्रकरणात सहा आरोपी अटक करण्यात म्हणजे गँगरेप असा प्रकार आहे का?
नाही, त्याच्यामध्ये रेप तर एकाच मुलाने केलेला आहे, परंतु नवीन तरतुदीनुसार जर तिथं इतर मुलं त्या समूहात असतील किंवा सह आरोपी असतील तर ते पण आरोपी होतात. परंतु ऍक्च्युली त्या रिक्षामध्ये जे फुटेज मिळालेलं आहे किंवा जी माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये तो प्रकार फक्त एकाच मुलाने केलेला आहे.